गेल्या 9 महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकून पडलेली भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विल्यम्स आज सुखरूप पृथ्वीवर परतली. सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित सर्व स्थानकांना भारत गौरव सर्किट यात्रेशी जोडलं जाणार. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत दिली माहिती. JNPAला राष्ट्रीय महामार्गांशी जोडणाऱ्या पागोटे ते चौक या 6 पदरी मार्गासाठी 4,500 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. व्यापारी वाटाघाटी करताना सर्व देशांचं राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य ही अलीकडची जागतिक संबंधातली विशेष बाब. रायसीना संवादात एस जयशंकर यांचं प्रतिपादन. कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यासाठी महाराष्ट्राचा होकार. भारतीय रेल्वेच्या गुंतवणुकीमुळे महत्त्वाची कामं होणार, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. राज्यात भरती प्रक्रियेला वेग देण्यासाठी MPSCची पुनर्रचना करणार, रिक्त जागाही लवकरच भरल्या जातील, मुख्यमंत्री. नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुक्यात 1000 कोटींची गुंतवणूक करून वस्त्रोद्योग येत असल्याची उदय सामंत यांची विधानसभेच्या विशेष बैठकीत माहिती. नागपूर हिंसाचार प्रकरणातल्या मुख्य आरोपीला अटक, इतर 50 जणांना 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी, काही भागात संचारबंदी कायम. न्यूझीलंडचे पंतप्रधान क्रिस्तोफर लक्झन यांनी मुख्यमंत्री आणि राज्यपालांची घेतली भेट, विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा. जम्मू काश्मीरमध्ये 12 ठिकाणी NIAचे छापे, सीमापार दहशतवाद, घुसखोरी आणि दहशतवादाला आर्थिक रसद पुरवण्याप्रकरणी शोध सुरू. आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात रशिया युक्रेन संघर्षाबद्दल सकारात्मक चर्चा. आज युद्धकैद्यांची होणार देवाणघेवाण.